Preview.
कॉंग्रेसचे नेते आमदार abdul sattar व शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांची औरंगाबाद येथील सातारा परिसरात तासभर गुप्त बैठक झाली. जालना लोकसभा मतदारसंघात सिल्लोड तालुका संलग्न आहे. अर्जुन खोतकर हे खासदार ravsaheb danve यांच्या विरोधात उभे राहण्यास इच्छुक आहेत. काही दिवसापूर्वी काँग्रेसच्या जालना जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी अर्जुन खोतकर यांना तिकीट देण्याची मागणी पक्षश्रेष्ठीकडे केली होती. शिवसेना प्रमुखांनी मंत्रिपदाचे आश्वासन देऊन अर्जुन खोतकर यांना निवडणुकीत उभे राहू नये असे सांगितले, परंतु जालन्यामधील राजकीय वातावरण ढवळून निघत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनीही ravsaheb danve यांच्या विरोधात असणाऱ्याला पाठिंबा देण्याचे जाहीर केले आहे. अशा परिस्थितीत सिल्लोडचे किंग असणारे काँग्रेसचे आमदार abdul sattar यांच्याशी अर्जुन खोतकर यांनी भेट घेतली आहे. दोन दिवसात गुड न्यूज मिळेल अशी माहिती abdul sattar यांनी दिली आहे. जालन्याची जनता, विशेषतः खोतकर यांचे समर्थक यांची तीव्र इच्छा आहे अर्जुन खोतकर यांनी निवडणुकीला उभे राहावे. अर्जुन खोतकर निवडणूक लढवतील का, congress पक्षात प्रवेश करतील का, हा प्रश्न मात्र आज तरी अनुत्तरित आहे. याबाबतीत आपले मत कमेंटमध्ये नोंदवा. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्याकरिता.
Preview.